अक्कलकुवा तालुक्यात कामगार कल्याण विभागाच्या वतीने वाटप करण्यात येणाऱ्या भांड्यांच्या संचामुळे लाभार्थी महिलांच्या हाल होत आहेत. भांड्यांच्या संच देत नाही तरी 5 ते 6 तास लाईनीत महिलांना उभं करून ठेवलं जात आहे. त्यामुळे संतप्त महिलांनी रास्ता रोको आंदोलन करत संताप व्यक्त केला. महिला 5 ते 6 तास लाईनीत उभे राहतात, परंतु महिलांना कुठल्याही सुविधा मिळत नाही. त्यामुळे महिलांकडून प्रशासनाच्या विरोधात संतप्त व्यक्त केला जात आहे. कामगार कल्याण विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या भांडे वाटपामध्ये मोठा गोंधळ होत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील लाभार्थ्यांना भांड्यांसाठी काळ आणि भांडे मिळणार असल्याने महिलांना बोलून घेतलं, मात्र कामगार कल्याणच्या एकही अधिकारी उपस्थित नसल्याने लाभार्थी महिलांकडून गोंधळ करत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत रास्ता रोको करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात कामगार कल्याण विभागाच्या वतीने भांडे वाटपात मोठा गोंधळ होत आहे. लाभार्थ्यांना बोलून घेत 5-6 तास लाईनीत उभं राहावं लागत असतं. त्यामुळे लाभार्थ्या महिलांना मोठे अडचणीचा सामना करावा लागत असतो. या महिलांना कुठल्याही सुविधा मिळत नसल्याने 5 ते 6 तास लाईनीत उभे राहावं लागत असल्याने महिलांमध्ये कामगार कल्याण विभागाच्या वतीने वाटप करण्यात येणाऱ्या भांड्यांमुळे मोठा रोष निर्माण होत आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने कुठलीही दखल घेतली जात नसल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे लाभार्थ्यांना भांड्यांचा संच दिला जात नसेल तर लाभार्थ्या महिलांना बोलतात का, असा संतप्त प्रश्न उपस्थित केला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, ते जाहिरात ना केला, जाहिरात केता ते.
पेपर मा आपला इथं. हो, हो, चला, चला, चला.